Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांताच्या वतीने रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी रमणबाग शाळा, पुणे येथे सेवा कुंभ 2025चे आयोजन करण्यात आलं आहे. याप्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री तथा केंद्रीय सहसेवा प्रमुख स्वप्नकुमार मुखर्जी प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहणार असून प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ अभिनेते प्रवीण तरडे, विश्व हिंदू परिषद क्षेत्रमंत्री माननीय रामचंद्र रामुका, प्राध्यापक आनंद पांडे, उद्योजक नितीन जाधव आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित राहतील. अखिल विश्वात हिंदूचे प्रतिनिधित्व करणारे विश्व हिंदू परिषदेचे हे आंतरराष्ट्रीय संघटन आहे. स्थापनेपासून सेवा, सुरक्षा व संस्कार या त्रिसूत्रीवर आधारित परिषद कार्य करीत आहे. जनजातीय क्षेत्रातील विद्यार्थी आणि महिलांसाठी शिक्षण, स्वयंरोजगार, स्वावलंब, आरोग्य व शैक्षणिक विकास सुलभ व्हावे म्हणून सेवा विभागामार्फत संपूर्ण देशभरात सुमारे 3526 ठिकाणी शिक्षण क्षेत्रात संस्कार शाळा, बालवाडी, अभ्यासिका, प्राथमिक शाळा, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा कार्यरत आहेत. आरोग्य क्षेत्रातील सुमारे 1137 ठिकाणी ग्रामीण आरोग्य रक्षक चिकित्सालय, रुग्णवाहिका, ग्रामीण रुग्णालय, रक्तदान केंद्र चालवत जात आहेत. सामाजिक क्षेत्रात सुमारे 446 ठिकाणी मातृछाया अनाथ शिशुगृह, महिला आश्रम, अंत्यसंस्कार केंद्र, वृद्धाश्रम कार्यरत असून स्वावलंबन या विषयावर सुमारे 1290 केंद्राच्या माध्यमातून महिला आणि मुलींसाठी शिलाई केंद्र, सौंदर्य प्रसाधन आणि मेहंदी प्रशिक्षण, आरोग्य परिचारिका प्रशिक्षण, संगणक, गो उत्पादने इत्यादी विषयांचे प्रशिक्षण दिले जात आहे. अशा प्रकारे एकूण 6399 ठिकाणी जनजातीय क्षेत्रात मुलामुलीसाठी आणि महिलांसाठी पश्चिम महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगर या विभागातून एकूण 82 प्रकल्पातील निरनिराळी सेवा कार्य नियमितपणे सुरू केले आहे.
दर 5 वर्षांनी वेगवेगळ्या ठिकाणी सेवा कुंभाचे आयोजन केले जातं. प्रांतातील सर्व केंद्रातील प्रकल्पातील व वसतिगृहातील जनजातीय मुलामुलींचे एकत्रीकरण, विविध कलांचे सादरीकरण, गुणांचे दर्शन, प्रकल्प परिचय आणि त्यातील बनवलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन अर्थात स्टॉल असे या सेवाकुंभ 2025चे स्वरूप असणार आहे. समरसता आणि एकात्मतेचा संदेश देणाऱ्या सेवाकुंभ 2025 या कार्यक्रमात पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरातील विद्यार्थी, महिला आणि नागरिक या सक्रिय सहभाग होणार आहे, असे आवाहन विश्व हिंदू परिषद पिंपरी चिंचवड कार्यालयातून पश्चिम महाराष्ट्र प्रांतमंत्री किशोर चव्हाण, प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट सतीश गोरडे, प्रांत सेवा प्रमुख ॲडव्होकेट श्याम घरोटे, मकरंद घेसास, संजय गोडबोले, राजेंद्र सेवाळे, ज्ञानेश्वर इंगळे, शशिकांत घाटे यांनी केलं, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
मी ॲडव्होकेट सतीश गोरडे, विश्व हिंदू परिषद प्रांत सहमंत्री, पश्चिम महाराष्ट्र प्रांत. 2025 सेवा कुंभ विश्व हिंदू परिषदेची स्थापना सेवा समरसता या विषयात झालेली आहे. 1964 सालापासून विश्व हिंदू परिषदेने सेवा विषयात खूप मोठ्या पद्धतीने देशभरात काम केलेलं आहे. जवळजवळ 6,500 प्रकल्प, त्यापेक्षा जास्त प्रकल्प विश्व हिंदू परिषद जनजातीय क्षेत्रामध्ये आणि सेवा वस्त्यांमध्ये राबवत आहे. नियमितपणे पद्धतीने काम चालू आहे. आपल्या पश्चिम महाराष्ट्र प्रांतामध्ये सेवा विषयामध्ये स्वावलंबन, महिला सबलीकरण, त्याचप्रमाणे संस्कार, स्वयंरोजगार, सामाजिक आरोग्यविषयक असे 88 प्रकारचे सेवा कार्य प्रकल्प आपल्या पश्चिम महाराष्ट्र प्रांतात चालतात. दर 5 वर्षानंतर अशा प्रकारे या प्रकल्पावर काम करत असलेले सर्व पालक असतील, कार्यकर्ते असतील आणि या प्रकल्पावर शिक्षण घेणारे जनजातीमधली मुलं आणि मुली यांचा एक प्रकारे सेवा संगम कार्यक्रम एकत्रीकरण आपण घेत असतो. यावर्षी विश्व हिंदू परिषद सेवा कुंभ 2025 आपल्या पुणे पुण्यनगरीमध्ये दिनांक 16 नोव्हेंबरला संध्याकाळी 5 ते 9 या वेळामध्ये रमणबाग शाळेमध्ये आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून केंद्रीय सेवा प्रमुख तसेच केंद्रीय सहमंत्री माननीय स्वपन कुमार मुखर्जी हे उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे माननीय क्षेत्रमंत्री रामचंद्र रामुकाजी, त्याचप्रमाणे नितीनजी जाधव उद्योगपती हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या 88 प्रकल्पातील मुलं मुली यांचं वेगवेगळ्या प्रकारे तयार करत असलेल्या वस्तू आणि इतर प्रदर्शन स्टॉल या ठिकाणी दिवसभरासाठी नागरिकांसाठी आपण ठेवलेले आहेत. नागरिकांनी या स्टॉलला भेट द्यावी. त्याचप्रमाणे वस्तू विक्री केंद्रसुद्धा या ठिकाणी ठेवलेलं आहे. या सेवा कुंभाच्या मार्फत जनजाती समाजातली मुलं मुली या ठिकाणी येणार आहेत, पहिल्यांदाच पुण्यामध्ये येणार आहेत. त्यामुळं आपण पुणेकरांनी या सेवा कुंभामध्ये वस्तू, त्याचप्रमाणे स्टॉल, प्रदर्शनीला भेट द्यावी आणि ह्या सेवा कुंभाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, असं मी या विश्व हिंदू परिषदेतर्फे.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.